हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक वेगळी भाजी करतोय. हे बघा, ह्या गव्हाच्या कुरडया आहेत. ह्या गव्हाच्या कुरडया चुरा करून भिजवून आपण त्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी हे बघा, हे थोडंसं आलं लसूण घेतले चेचून मी, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर घेतली. तर ह्या कुरडया चुरा करून, चांगला बारीक चुरा करून एक 10-15 मिनटं पाण्यात भिजत घालायचं. मी भिजत घालते पाण्यात, नंतर दाखवते तुम्हाला. हे बघा, हा असा मी या बारीक कुरड्यांचा भुगा करून घेतलेला आणि 15 मिनटं भिजू दिलं. हे बघा, चांगला भिजला आहे. त्यातलं पाणी निथळून काढायचं आणि आता आपण ती करायला घेऊ. इकडं तापायला ठेवली आहे कढई, तेल घातलं, जरा तेल तापू देऊ. हे बघा, तेल तापलं आहे. आपण यात थोडंसं जिरं मोहरी घालू, कांदा कोथिंबीर घालतो, कढीपत्ता घातलं, आलं लसूण घातलं आहे. गावाकडे ही भाजी खूप केली जाते. कधी भाजीला काय नसेल तर पटकन आपण पण करू शकतो इथं. मात्र कुरडया गव्हाच्याच असल्या पाहिजेत, इतर कशाच्या नाही. जसं आपण की चीक काढून कुरडया केलेल्या असतात त्या कुरड्या, त्याच कुरडयांची ही भाजी होती. बघा, आता लालसर झाला आहे कांदा, टोमॅटो टाकू. हळद टाकली, मसाला टाकला. मसाला आपल्यावर आहे, किती तिखट करायचं त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. हे आता चांगलं परतून घेतलं. मीठ टाकते. कुरडयांमध्ये मीठ असतं, त्यामुळे जरा किंचित मीठ कमीच टाकावं लागतं. आता ह्यातल्या कुरडयांचा भुगा टाकते. पाणी निथळून घेतलं आहे चांगलं आणि नंतर त्याला पाणी बिणी काही घालायचं नाही. अशाच त्या ओल्या छान परतल्या जातात. मस्त असं परतून घ्यायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. 2-3 मिनटात त्या मस्त वाफवतात भाज्या, शेवया.
हे बघा, लगेच मऊ होतात त्या, भिजलेल्या असतात ना. आणि दिसायला पण बघा किती छान दिसतोय रंग भाजीचा. चपाती भाकरी बरोबर तुम्ही खाऊ शकता, मस्त लागते ही भाजी. आणि ह्यात काही दुसरा वेगळा मसाला विसाला काही टाकायची गरज नाही. आपल्याला वाटलं तर किंचितसा गरम मसाला घालायचा, नाही घातला तरी चालतो. ही भाजी झाली. हो, कशी वाटली कुरडयांची भाजी? आवडली तर सांगा कमेंट करून, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो.